सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून कापूस बाजार भावात बेतुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कापूस पिकाचे बाजारभाव 8000 रुपयांच्या सुद्धा वरती गेलेले आहेत. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या 10 दिवसात बाजारभाव हा 10,000 रुपयेसुद्धा क्रॉस करू शकतो. तर आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापूस या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 105 क्विंटलची. कमीत कमी दर 7750 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7925 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 2250 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7920 रुपये, तर सर्वसाधारण दर 7800 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 406 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक 53 क्विंटलची. कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7750 रुपये, तर सर्वसाधारण दर 7590 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक 1600 क्विंटलची. कमीत कमी दर 7770 रुपये, जास्तीत जास्त दर 7960 रुपये, तर सर्वसाधारण दर 7840 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 1046 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7771 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 3511 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये, तर सर्वसाधारण दर 7390 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिंदी सेलू. आवक 690 क्विंटलची. कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 7975 रुपये, तर सर्वसाधारण दर 7840 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.